काळमांडवी एक असा धबधबा जो वर्षाची बाराही महिने प्रवाहित असतो. याचं पाणी निळशार आणि थंडगार आहे. जरी तुम्हाला पोहता येत नसेल तरी तुम्ही लाईफ जॅकेटच्या मदतीने पोहण्याचा आणि पाण्याचा आनंद घेऊ शकता. जर तुमच्यात ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करण्याची हिंमत असेल तर लाईफ जॅकेट घालून तुम्ही तब्बल 80 फुटावरून उडी मारू शकता. इथे एक दोन नाही तर तब्बल 7 ते 8 धबधबे आहेत. चला तर मग आज एक्सप्लोअर करूया पालघर जिल्ह्यामध्ये Instagramवर व्हायरल झालेला जव्हार तालुक्यातील सुंदर असा वॉटरफॉल, काळमांडवी वॉटरफॉल. मुंबईपासून लगभग 140 किलोमीटर आणि नाशिकपासून 80 किलोमीटरच्या अंतरावर Jawhar आहे. जव्हारला पोहोचण्यासाठी एकतर तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने येऊ शकता किंवा मग बसची सुविधा उपलब्ध आहे. जव्हारला पोहोचल्यावर तुम्ही चहा नाश्ता करून आणि थोडंसं खायचं प्यायचं पार्सल घेऊन सरळ झाप रस्त्याला खाली उतरायचं आहे. घाट उतरून झाल्यावर तुम्ही आखर गावाच्या पुढे आल्यात तर तुम्हाला काळमांडवी पर्यटनाचा बोर्ड दिसेल. इथून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. यो मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत काळमांडवी एक्सप्लोअर करण्यासाठी. एक बाहेरून मित्र पण आलेला, त्याला घेऊन आलेलो आहोत आपण. जव्हारचा फेमस असा धबधबा, इन्स्टावर खूप फेमस आहे हा धबधबा. सो आपण ते एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आहोत. सकाळी सकाळी 7 वाजलेत, जरा उशीरच झाला, आम्हाला लवकर यायचं होतं. तरी पण तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही नदी आहे. अशा दोन नद्या तिथे एकत्र येतात आणि तिथे 5 ते 6 वॉटरफॉल आहेत. सो आपण ते दाखवणार आहोत. सो नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲक्च्युली मी खूप वर्षानंतर आलो इकडे. इकडे आता पार्किंगची व्यवस्था पण केलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे पे अँड पार्किंग आहे. किती फीज आहे माहिती नाही, अजून कोणी आलं नाही इथे. पण इकडे पार्किंगसाठी सपाट केलेलं आहे आणि इथे तुम्ही कार किंवा बाईक लावून जाऊ शकता. आणि हा इथे रस्ता आहे खाली जाण्यासाठी. बघू शकता इथे एक दुकान पण आहे, पण अजून उघडलं नाही वाटतं, नंतर उघडतील असं वाटतं. तुम्हाला काही खायचं वगैरे असेल ना तर तुम्ही इकडे घेऊन जाऊ शकता. हां, खाली उतरायला लागतं. ट्रॅकिंग म्हणजे उतरत जायचं, नंतर चढत चढत यायचं.
आता आपण इथे थोडंसं असं स्टेप्स आहेत, त्या उतरत उतरत जाणार आहोत. पूर्वी आलो होतो तेव्हा इथं काही नव्हतं, आता हे बनवलेलं आहे, मस्त ग्रिल बनवलेले आहेत. आणि आपण पटापट जाऊया. येताना आपल्याला थोडंसं चढत यावं लागेल. आपण आता उतरत चाललोय खाली. शॉर्टकट मारता येईल तिथून, <laughs> मी इकडनं जातो.
तिकडनं येतो.
हो.
नाही, कॅन्सल हो मला.
थंडी मस्त पडलेली आहे आणि आपण आंघोळ करणार आहोत. थोडीशी सुकी लाकडं भेटली तर ते पण गोळा करून घेऊया, म्हणजे आपल्याला तिथे मॅगी बनवता येईल. इथेपर्यंतच हे आहे, इथेपर्यंत सिमेंटचा रस्ता आहे, म्हणजे स्टेप्स आहेत. आणि पुढे तुम्ही बघू शकता इकडे पायवाटच आहे अजून पण. एक शॉर्टकट घेतोय, तिकडनं पण आहे, आपण इकडनं जाऊया. जवळजवळ 5 ते 6 वॉटरफॉल आहे तिथे, 6 किंवा 7 आहेत लगभग. सो आपण पूर्ण वॉटरफॉल दाखवायचा प्रयत्न करूया. आपण लवकर आलेलो आहोत त्याच्यामुळे आपल्याकडे टाईम आहे. आणि मस्त असा खालून पाण्याचा आवाज येतोय आणि इथून दिसतंय पण थोडं थोडं मला. सो खूप एक्सायटेड आहे. आणि कृपया करून ज्याला पोहता येत नसेल त्यांनी नंतर या थोड्या टायमाने. आणि लाईफ जॅकेट पण भेटतं इथे, 100 रुपये भाड्याने देऊ. तर सो लाईफ जॅकेट घालूनच त्याच्यात उड्या घाला ज्याला पोहता येत नसेल त्यांनी. आता आपण इकडे पोहोचलेलो आहोत. माझ्या इकडे खाली बघू शकता, इकडे वॉटरफॉल आहेत. आणि याला एक तुम्हाला सांगायचं होतं की याला काळ मांडवी का म्हणतात, कारण की काय माहिती का, वरती एक काळ शेती म्हणून एक बंधारा आहे, ही वरती बंधारा आहे आणि ही नदी तिथूनच खाली येते, म्हणून याला काळ मांडवी म्हणतात. हा बघू शकता तुम्ही, इकडे पण एक वॉटरफॉल आहे, तर तिथे पण जाऊया नंतर. आता आपण पटापट खाली जाऊया, कोणी इकडे गर्दी वगैरे नाही आहे सकाळी सकाळी आल्यामुळे. सो आपण पटापट तिकडचा शूट करून घेऊ आणि नंतर मॅगी बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि काय नंतर मग आंघोळ वगैरे बघूया, जे थोडंसं ऊन होईल ना, कारण की खूप थंडी आहे इकडे आणि पाणी पण खूप थंड असणार आहे. सो चला आपण पटापट खाली जाऊया. इथे थोडं कठीण आहे उतरायला, सो तुम्ही सावकाश सावकाश या.
पण आता बऱ्यापैकी स्टेप्स सारखे बनवलेले आहेत. हे खडक फोडला आणि <clears throat> ह्या बघू शकता तुम्ही माझ्या मागे एक अजून वॉटरफॉल आहे. इथून उतरायला लागेल आपल्याला. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही उतरण्यासाठी एक हे पण केलेलं आहे, लाकडाचं शिडी टाईप केलेली आहे. सो आपण उतरून घेऊया पहिले. तुम्ही बघू शकता इथे पण एक वॉटरफॉल आहे मस्त असा. आणि इथं पाणी पडून पडून ना जरा हे झालेलं आहे, शेवाळ आलेली आहे खडकाला. सो कोणी जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, पाय घसरून पडू शकता तुम्ही याच्यात. तुम्हाला आता दाखवतो जो मेन वॉटरफॉल आहे ना तिथं चाललेलो आहे. सो जिथून सगळे उड्या मारतात ना, इन्स्टाला सगळे रील्स टाकतात, तो हा वॉटरफॉल आहे. तुम्ही बघू शकता इथे हा तो वॉटरफॉल आहे. सो जर तुम्हाला एकट्याला शूट करायचं असेल ना तर नक्की लवकर या सकाळी सकाळी, आणि मस्त असं मोकळा भेटतं. नंतरच्या टायमाला ना <clears throat> खूप गर्दी असते आणि सॅटर्डे संडेला तर खूपच गर्दी असते. माझ्या मागे बघू शकता एक मस्त असा धबधबा आहे इथे पण, आणि एकदम ट्रान्सपरंट पाणी आहे, तुम्ही बघू शकता. आपण थोड्या वेळात आंघोळ करणारच आहोत. आणि कृपया करून लक्ष द्या की लाईफ जॅकेट शिवाय कोणी पाण्यात उतरू नका. लाईफ जॅकेट घ्या, आम्हाला पोहता येतं, मग आम्ही इथले लोकल आहोत म्हणून आम्ही इथं थोडीशी रिस्क घेतोय, पण कृपया करून लाईफ जॅकेट शिवाय कोणी पाण्यात उतरू नका. मस्त असा सुंदर वॉटरफॉल आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आता आपण इकडे पाण्यात जायचा प्रयत्न करूया, थोडासा बघूया पाणी थंड आहे का नाही. चप्पल काढून जायला लागेल.
चिकन आहे खाली. हा मस्त असं दिसतंय वॉटरफॉल पण मस्त असा, सूर्याची किरण डायरेक्ट त्याच्यावर पडतायत. रॅम्बो थोडासा दिसतो त्याच्यात, दिसतो की नाही माहिती नाही, पण इथे पूर्ण रॅम्बो आहे. पाणी पण मस्त थंड आहे, खूपच थंड आहे. सो इकडे हा जवळ जायचा प्रयत्न करूया थोडंसं, जोपर्यंत जाता येईल तोपर्यंत. इथपर्यंतच जाऊ शकतो. मस्त पाण्याचे शहारे पण उडतात अंगावर. तिकडे बघू शकता तुम्ही एक वॉशरूम पण आहे लेडीज लोकांसाठी वगैरे जायचं असेल तर इथे वॉशरूमची पण व्यवस्था केलेली आहे. इथे आहे, इथे तुम्हाला ब्ल्यू कलरचं दिसतंय ना, इथे वॉशरूम पण आहे. आता आपण त्या साईडने जायचा प्रयत्न करूया. मस्त असा ऊन आलेला आहे, थोडीशी गरमी वाटते आता. <laughs> आता आपण या साईडने जाऊया. इकडे बघू शकता माझ्या मागे थोडंसं शेवाळ असल्यामुळे थोडासा रस्ता पण हे आहे आणि काय सांगू शकत नाही, मस्तच वाटतंय. इथे बघू शकता तुम्ही दोन ओहळ एकत्र येत आहेत. इथे किती वॉटरफॉल दिसतात बघा, 1 2 3 4 5 6 7. छोटे छोटे पकडले तर इथे पूर्ण 7 वॉटरफॉल दिसतात. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर असं आहे. नंतर ही नदी एकत्र येते. हा इथला फेमस आहे, हा इन्स्टंट डायरेक्ट व्हायरल करून टाकला हा. आणि विशेष म्हणजे हा वॉटरफॉल आहे ना, हा बाराही महिने वाहतो, बाराही महिने चालू असतो. उन्हाळ्यात या पावसाळ्यात, पावसाळ्यात खूप जास्त पाणी असतं, पण आता बेस्ट टाईम आहे, पाणी जास्त पण नाही कमी पण नाही, त्याच्यामुळे फ्लो पण मस्त आहे आणि पाणी एकदम पांढरं शुभ्र आहे. पावसाळ्यात थोडंसं गढूळ पाणी असतं, पूर असतो त्याच्यामुळे, पण best time to visit November December. आता आपण पाण्यात उतरायला चाललोय, बघूया पाणी किती थंड आहे इथे.
My God, no, काय थंड पाणी आहे. वरून इथं ऊन पण नाही आलं, ऊन पण नाही आले, इथे सावली आहे. पाण्याचे शहारे उडतात अंगावर आणि थंडी वाजते. बघू शकता तुम्ही, आहे की नाही पैसा वसूल. आता आपण चाललेलो आहे पाण्यामध्ये, बघूया. हायपोथर्मिया होईल, हायपोथर्मिया होईल. Let's go. एकदा बुडल्यावर थंडी नाही वाजत.
काय सोडला का? कॅमेरा कुठे आहे?
गेला, मध्येच राहिला कॅमेरा.
आता मगाशी काय झालं माहितीये का? इथे एक मुलगा उडी मारायला गेला कॅमेरा घेऊन आणि त्याच्याकडे ते याचं गिअर नव्हतं पाण्यातल्या याचं, तर त्याने उडी मारली आणि हात सोडून दिले. तो त्याचा 360 DJI camera होता आणि तो डायरेक्ट पाण्याच्या खाली गेला, तो आलाच नाही वरती. तर तुम्ही काळजी घ्या, इथे येत असाल ना तर गिअर घेऊन या सोबत आणि शक्यतो कॅमेरा घेऊन उडी मारू नका, खूप नुकसान होतं. बिचाऱ्याचं 40-45 हजाराचं नुकसान झालं इथे. आता इकडे टुरिस्ट पण यायला लागलेले आहेत आणि गर्दी वाढत आहे हळूहळू आणि आता थंडी पण कमी होत आहे. सो आपण थोड्या वेळाने लाईफ जॅकेट घेऊया आणि पुन्हा लाईफ जॅकेट घेऊया आणि पुन्हा आपण पाण्यात उतरूया आणि बघूया कसं वाटतंय. नाही ना, खाली खाली खाली.
80 खाली. हा, खाली 80. कमी नाही ना, हे कमी झाला तिकडं काढला असता, पण 80 फूट म्हणजे फार भारी झाला तो.
हा.
हे खाली 80 हो काय तुम्ही वर. चार मोबाईल काढला आम्ही गेले.
हो काय काढले?
हा, 5 चार.
कॅमेऱ्यावाला स्कुबा डायव्हरला बोलवण्याचा प्रयत्न करत आहे.
आता आपण चाललेलो वरती जाऊन बघूया कसं दिसतं काय ते. उडी नाही मारणार आहोत आपण, पण वरती जाऊन बघूया काय आहे ते. इकडे जॅकेट पण भेटतात, एका तासाचे 100 रुपये घेतात, पण 100 रुपये गेले तरी वांदा नाही, पण जीवाशी कधी खेळू नका, जॅकेट कंपल्सरी घ्या. इकडे पाण्याचा अंदाज वगैरे नाही आला तर प्रॉब्लेम येऊ शकतो. इथून बघा व्ह्यू बघा मस्त, तिन्ही वॉटरफॉल दिसतात इथे. वरती जायला कुठून रस्ता?
जबरदस्ती केलं ना,
इथून ना.
जबरदस्ती केलं म्हटलं आम्ही कसं नाही होत. आम्ही व्हिडिओ काढू. काय करणार होतं आम्हाला
आता आपण चढूया वरती. वरती जातो ना.
गेला एक.
आता निघून दे केलाय.
उडी नाही मारत, फक्त वरती जाऊन रिटर्न येतो. हो हो
जवळ आहे जरा, दुकान आहे व्यवस्थित.
हो, मस्त असं आपल्याला इथे गार्ड होते, त्याने इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. शेवाळ आहे वरती, पाणी ना सतत उडून उडून ना शेवाळ आलेली आहे आणि वरतून पडलं तर डेंजर आहे, म्हणून ते बोलले की सावकाश जा. वाट पण मस्त बनवली. फायनली पोहोचलो. येस. वाव, हो ऑसम. एकदम याच्यामुळे एकदम सावकाश जाऊया, काही घाई नाही आपल्याला. ओके, आपण क्रॉस केलेला आहे. हे बघा मागे शेवाळ आहे, इकडे मागे शेवाळ आहे. हे पाणी जातं ना सतत, तो शेवाळलेल्या याच्यावरून पाय घसरून पडायचे चान्सेस असतात, म्हणून एकदम काळजीपूर्वक यायचा. तुम्हाला समोरून दाखवतो. हा वरून व्ह्यू आहे. आता काही लोक आलेले तिथे आंघोळ करायला जॅकेट घालून, आपण पण थोड्या वेळात जाऊया. आपण आता वरती आहोत आणि इकडे बघू शकता तुम्ही, माझ्या मागे वॉटरफॉल पण आहे. ज्यांना पोहता येत नाही ना त्यांच्यासाठी पण इथे स्विमर्स अवेलेबल आहेत, जो तुमच्याकडे लक्ष ठेवेल आणि तो असा उथळ पाण्याला हे करत नेईल. असं तुम्हाला इन्स्ट्रक्शन तिथे देतच राहतील. इथून बघू शकता तुम्ही. आता आपण पोहोचलेलो आहोत तिथे वरती.
बघू शकता माझ्या मागे आहे की नाही मस्त. आता आपण पाण्याच्या त्या बाजूने जायचा प्रयत्न करणार आहोत, पण पाय ओले गेले ना तर वाट लागेल, चढायला मुश्किल होईल. चढता येईल, चढता येईल, बघूया ट्राय करू, पण इकडनं जाऊया. बहुत थंड आहे रे पाणी, इकडनं जाऊया. फायनली पोहोचलेलो आहोत आपण या साईडनी पण. बघू शकता माझ्या मागे आहे का नाही, इकडे बघा वॉटरफॉल. इथे छोटासा एक आहे आणि मगाशी ज्याचा कॅमेरा बुडला ना त्याने कोणाला तरी बोलवलेलं आहे इथे काढण्यासाठी. बघूया आपण काढतात की काय बघूया.
बाई, याच्यात काय पाणी नाही, लास्ट साईड आहे हा. अरे ते बरोबर बांधतात आपल्याला काय माहिती आहे. बरोबर
नाही नव्हतं बंद आहे ना, लाईट चालू झालाय.
ते खोला यूज करायचं.
स्टार्ट ना.
माझ्या पानापासून
व्हिडिओ.
पोरगं लगेच तिच्या त्याला पाणी तिकडे फेकत आहे. फेकते पाणी. माझा फेका का पाणी फेकते असं बाजूला नाही, रिवर्स नाही मारतोय. अरे जॅकेट मुळे फेकते पाणी. आपण ये ना इकडे. कन्फ्युज झाला उडी मारताना, काय करू. आणि छातीवर डान्स होतोय का? जाऊ आता. जाणार उद्या.
बाय बाय. आज के लिए अभी निकलते हैं.
त्या कुंडामध्ये मजा येईल रे त्याच्यापेक्षा जास्त.
कुठे?
त्या कुंडावर बनवून खायला, आंघोळ करायला वगैरे.
हा हो.
इकडे मस्त बघण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे असं.